नमस्कार मंडळी, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जयराम वडगाव स्वामी या आदतच्या मैदानामध्ये. तर त्या या मैदानामध्ये कोणती कोणती आदत वासरं आलेत आणि कोणती कोणती बैलं आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, मावळचा गजा 4x4 पण दाखल झाला आहे बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय, आत्ता झालं काय?
नमस्कार. आता
बरं बरं, आज कुणासोबत आहे गजा काय?
आज भोकरचा छोटा राणा.
छोटा राणासोबत आहे. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
नमस्कार. फडतरवाडी बुध.
पडतरवाडी. कोणता बैल आणलाय आज?
शाहीर.
शाहीर आणलाय का? की आदत वासरू आहे का?
आदत आदत.
बरं बरं, किती महिन्याचं आहे?
तो 12 महिन्याचा असतो.
बरं, आज कुणासोबत नियोजन वगैरे काय?
आज वाकेश्वरचा बैल आहे सोन्या म्हणून.
बरं बरं, चालतंय दादा, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
उमरकांचन,
उमरकांचन, तालुका जिल्हा पाटण. पाटणवरून आला. कोणता बैल आणलाय आज?
साहेबा.
साहेबा आला मित्रांनो. किती महिन्याचा आहे वासरू?
वासरू 1.5 वर्षाचा.
1.5 वर्षाचा आहे का? बरं, आज कुणासोबत आहे काय?
आज किरण शिवा बरं.
शिवासोबत. चांगलं नियोजन आहे आज. चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं?
नमस्कार. भाईजान माहिती.
हा पाहिजे का?
हा माहिती.
मायबे आणि हा पलीकडचा पाहिजे का? बरं बरं, आज कसं काय नियोजन?
नियोजनाचा बादशाह उद्या मधल्या नियोजन केले.
बरं बरं, हा कुठला आत्ता नवीन घेतला का पाहिजे?
घरचीच आहे.
घरचीच आहेत का दोन्ही बैल? घरचे गायचे आहेत का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
10 फाटा, बारामती.
10 पाटा, तालुका जिल्हा बारामतीसनं आला. कोणता बैल आणलाय?
राणा आणलेलं.
राणा आलाय मित्रांनो. आज कुणासोबत आहे राणाचं नियोजन काय? नाव काय तुझं? वकील. कुठलं गाव? फलटणचं आहे. बरं, मग काय गावाजवळचे पैर गेलेत काय? बरं बरं, चालतंय दादा, शुभेच्छा. फलटणचा तुफान पण आला मित्रांनो. पहिलवान चहा प्यायचा चाललाय काय? बरं बरं, आज कुणाला घेऊन आलात कसं?
मग नवीन खरेदी मथुर आणलाय.
मथुर आलाय मित्रांनो, नवीन खरेदी आहे त्यांची. किती महिन्याचं आहे काय?
दुसरा आहे कोण?
दुसरा आहे का? बरं बरं बरं, कुठून घेतलाय काय?
तो नाशिकमधून आणलाय.
नाशिकमधून आणलाय. आज कुणासोबत काय?
तो शाहरुख इनामदार निगडीच्या मल्हारवर आहे.
बरं बरं, पहिलं मैदान कसं वाटते काय?
दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे. बरं,
हा, त्या दिवशी ह्याला राहिला फायनलला, अक्षयच्या मैदानात घोरपड्यानं घेतलेला, पैशाला राहिलाय आणि आज दुसरं मैदान आहे.
बरं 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 बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भोया पैलवान यांचा गोविंदा पण आलाय. ह्याचं नाव काय? गजवडीचा पिस्टन पण दाखल झालाय बघा. नो टिटवी पण दाखल झाले बघा. आम्ही दादा नमस्कार, काय म्हणताय, आज कुणासोबत आहे?
नमस्ते. आज एक आपल्या जोडीदारा सांग.
गुपित आहे पायरा. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
कुर्ले.
कुर्ली, तालुका जिल्हा?
तालुका कराड, कुर्ल्या.
बर बर, ह्याचं नाव काय? भैरव. आयला चांगलाच करंट आहे वासरला. किती महिन्याचं आहे काय?
आता झालं की 2
22 महिने झाले.
बर बर दुसरं आहे का आता? आदतच आहे का? बर, मोठ्या मापाचं आहे. आज कोणासोबत आहे नियोजन काय?
त्याला काय माहित नाही अजून आपल्याला.
बर बर, चालतंय, चला. नमस्कार भाई, गाव कोण तुमचं?
बेलदारवाडी.
बेलदरवाडी, तालुका जिल्हा?
तालुका शिराळा, जिल्हा.
बर बर, कोणता बैल आणलाय आज?
मळ्या.
मळ्या आलाय मित्रांनो बेलदरवाडीचं. आज कोणासोबत आहे नियोजन?
कलोडींचं वास.
कलेडोनचं वासरू. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन आप्पा देडगे यांचा शास्त्री पण आलाय आणि भारत पण आलाय. नमस्कार आदित्य शेठ, काय म्हणताय, बरी आहे का तब्येत?
हा, बरं.
काय आजारी होता काल, आला नाही?
नाही, बाहेर गेलेलो.
बर बर, आज कसं काय नियोजन शास्त्री भारतचं काय?
नियोजन दाजीने केलं.
दाजीनी केलं. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोडोलीचा दक्कन पण दाखल झाला बघा या वडगाव जयराम स्वामी मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. धामनेर.
धामनेर. कोणता बैल आणलाय आज?
स्वराज धामनेर.
स्वराज आलाय मित्रांनो. कोणत्या खांदी पळतो स्वराज काय?
दोन्ही काय.
दोन्ही खांदी पळतो. आज कोणासोबत पायरा वगैरे काय?
विमान आहे खेडचं.
विमान आहे का? बरं, पाहिले का जोडी यापूर्वी?
हो, पाय.
कुठे?
नरवण्यात एक नंबर केला.
बरं बरं बरं, गुलालातली जोडी आहे म्हणजे. आज काय आहे अपेक्षा, काय आहे जोडीकडून? बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बेलदारवाडीचा सर्किट आणि शंकर सुद्धा दाखल झालाय बघा. नमस्कार भाऊ, काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. वादळ आणलं.
वादळ आलाय मित्रांनो अमित दादांचं. आज कुणासोबत पळणार काय?
नाही, आम दादांनी पायरा केला.
बर बर,
आम्हाला सांगितलं बैल घेऊन आम्ही आलो.
नवीन आहे का हा?
हा.
किती महिन्याचं आहे वासरू काय?
वासरू आता 8 महिन्याचं.
बरं बरं, कुठून घेतलंय काय?
ते संभाजीनगरवरून घेतलेलं.
बर, कधी आत्ताच झाली का?
नाही झालं, आता महिना झाला.
महिना झाला.
आदतमध्ये हिंद केसरी झाला, फलटणला मोठं मैदान झालं तेव्हा.
बर बर बर, चालतंय, चला शुभेच्छा. मित्रांनो, पेठ नाक्याचा सुंदर पण आलाय बघा. मित्रांनो, ढवळकरांचा हरण्या पण आलाय आणि ठिणगी पण दाखल झाले बघा या आदतच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोण तुमचं?
नमस्कार. पनुमरे.
पनुमरे. कोणता वासरू आणलाय आज काय?
काजू.
काजू आलाय मित्रांनो पनुमरेचं. आज कुणासोबत पळणार आहे?
या मा.
यामासोबत. गाव कोणतं?
लेंगरे.
लेंगरे. बर बर, कुठल्या खांदी पळतो वासरू काय?
गांधी.
किती मैदान आहे? दुसरं काय? बर, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, काय कुणाला घेऊन आलात आज?
नमस्कार. सरदार आणि अर्जुन.
हा सरदार का?
हा.
बर बर, अर्जुन.
यो अर्जुन.
गाव कोणतं तुमचं?
साईकडे.
साईकडे, तालुका जिल्हा?
तालुका पाटण, जिल्हा सातारा.
बर बर, आज कसं काय नियोजन दोघांचं? घरचा साज पाळणार आहे. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, फुरसुंगीचा सोन्या पण आलाय बघा, 7475. आज कोणासोबत आहे नियोजन काय? मालकानी केले काय? चालतंय, चला. मित्रांनो, आकाडे उमगावचा बाजी पण आलाय बघा. आज कोणासोबत आहे नियोजन काय? नाही, असू देत की नियोजन काय?
नियोजन
मुन्नाभाई म्हणून.
कुठलं?
पुन्हा.
मुन्नाबाई का? बर बर. पाहिली का जोडी का पहिल्यांदाच नियोजन?
पहिल्यांदाच पण.
पहिल्यांदाच. चालतंय, चला. मित्रांनो, देगावचा उम्या पण आलाय बघा या जयराम स्वामी वडगाव मैदानामध्ये. मित्रांनो, सुरलीचा सुंदर पण आलाय बघा. भैया नमस्कार, काय म्हणताय आज कुणासोबत आहे नियोजन कसं काय?
आज सरद ड्रायव्हर आंधळे त्यांनी नियोजन केलं.
बर बर. काय आहे, सुंदर जाईल त्या मैदानात राहतोयच, फायनल आहेच, नाराज नाही करत कधी.
हो. नाराज नाही.
कुठल्या खांदी पळतं वासरू?
उजवीनं बघ.
उजवीनं पळत. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
मारतंड.
मित्रांनो, पाडेगावचा मार्तंड सोशल मीडियावर बराचसा आत्ता चर्चेत आहे. <laughs> कसं वाटतंय काय, म्हणजे एवढी चर्चा झाली म्हणजे?
नाही, चर्चा झाली म्हणजे चांगलं झालं. आता मैदानात बी त्याला सगळे आता ओळखायला लागले.
बरोबर. आणि मल्हारनं जसं नाव केलं तसं मार्तंड पण करतोय म्हणावं लागेल.
तसं तो नाव मागं करणार.
आणि कसा रिस्पॉन्स कसा आला काय माणसांची?
रिस्पॉन्स म्हणजे चांगला आहे, पायऱ्यासाठी फोन बिन चांगले आहे त्याचा.
बर बर बर.
हा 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 चांगलाच प्रतिक्रिया आहे त्याचा.
प्रतिक्रिया बरेचसे आले असतील तुम्हाला. बरं. आज कोणासोबत आहे मार्तंडचं नियोजन?
आज ह्यांचा आहे, पिस्तूल बरोबर आहे.
बरं.
कोपरचा.
संयम महत्वाचा आहे ना?
संयम या नादात संयम महत्वाचा आहे. दिवस प्रत्येकाचा येतोय.
चालतंय दादा, शुभेच्छा. मित्रांनो, भिवरी पठारवाडीचा चिमण्या पण आलाय बघा. दादा, आज कोणासोबत पळणार आहे चिमण्या काय?
आज जावेद मुल्ला सर्जा.
बर बर, चांगला पायरा आहे आज. चालतंय, शुभेच्छा. काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलायत कसं काय? जिगर. कुठलं गाव? पुणेच आहे का? बर. आज कुणासोबत आहे काय?
आमदार.
आमदार कुठलं? आमदार 72 72 काय? नाही का, दुसरा आमदार आहे. कसं काय, कुठल्या खांदी पळतो जिगर वगैरे काय? डावीनं पळतो. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
खरं बसला, खरं बसला.
खडकवासला. कोणता बैल आणलाय आज? लक्ष आहे मित्रांनो खडकवासल्याचं. आणि ह्याचं नाव काय? जीवा. आज नियोजन?
नियोजन झालंय इजो कबुले.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
आकाशनगर.
आगाशिवनगर. कोणता बैल आणलाय आज काय?
सोनं आणलाय.
सोन्या वासरू आलंय मित्रांनो. ह्याचं नाव काय?
त्याचं राहणार.
राणा. घरचीच आहेत का दोन्ही?
हा, घरचे आकाशनगरचे.
बर बर. आज एकत्र पळणार आहेत?
हा, एकत्र.
बर, म्हणजे घरचाच आज पळणार आहेत. पाहिली का जोडी यापूर्वी का पहिल्यांदाच नियोजन?
नाही, नाही, चौथं मैदान आलं.
चौथं मैदान आहे. चालतंय दादा, शुभेच्छा. नमस्कार दादा, काय म्हणताय, कुठला बैल आहे हा?
कराड.
कराडचं आहे का? मालकांचं नाव काय?
रावशेठ जवळकर वापगाव सोना राजू इनामदार याळगाव.
बर बर. हरणे. आणि ह्याचं नाव काय? नाव काय वासराचं? सरदार का? सरदार पण आलाय बघ. गाव कोणतं? कराड. बर. पायरा आहे का आज एकत्र? चालतंय. नमस्कार, काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
हा जॉर्डन आणलाय.
जॉर्डन आलाय का?
जॉर्डन शंभू.
जॉर्डन आलाय मित्रांनो, शंभू आलाय. पलीकडचं नाही का?
पलीकडचं आपला नाही.
बरं बरं. आज कसं काय नियोजन जॉर्डन शंभू?
नियोजन आपलं सगळ्या म्हणजे दोस्ती खात्याच होणार आहे.
बर बर, चालतंय, चला. नो बांबवडे शाहूवाडीचा हिटलर पण आला बघा. कार काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. शंभूला.
शंभू आला मित्रांनो. हे नाव काय?
पिंट्या. आणि पलीकडचं?
पलीकडचा सोन्या.
सोन्या. आज कसं काय शंभू कोणासोबत पळणार आहे?
खैराट विठाचा शिवा म्हणून.
बरं, गाव कोणतं?
कोण शिरस, माळशिरस शेजारी.
कोण शिरस. बर, चालतंय. नमस्कार, काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार, बोला. शेनवडी.
शेनवडी. कोणता बैल आणलाय आज?
सोन्या.
सोन्या आलाय मित्रांनो. आणि महेंद्र सिंगचे धोनीचे फॅन असले मग दोन्ही पण नाव पाडले काय?
हो, दोन्ही.
बरं बरं, कुठल्या खांदी पळतो काय?
दोन्ही खांदे आहे, पण आम्ही एकच खांदा आणतो उजवीन.
बरं, आज कुणासोबत आहे?
डावीन डावीन माझा.
आज कुणासोबत आहे?
आज लारा लारा शिरोड्याचा लारा.
लारा का? बरं बरं, चांगला पायरा आहे आज.
हो, राहिले गाडी याच्या आधी पण.
चालतंय, चला. बर बर बर, किती गुलाल घेतले?
6-7 गुलाल झाले त्याचं.
6-7 झाले ते. बरं, चालतंय. सुब्र शिरवडीचा निशाण पण आलाय बघा. आज कुणासोबत आहे?
आज विनायक शेट लेंगरे.
बर बर, पाखरे आहे का?
त्यांचा आदत वासरू आहे. ते तोच असेल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. जालन्याचा शंभू आणि दैवत पण आलेत बघा. आज कुणासोबत आहे काय नियोजन वगैरे?
ते आणि ते वासरू चित्ता आणि
त्याचं नाव काय? चित्ता का? बर बर, लांबून आलाय जालना म्हणजे. बर, किती किलोमीटर आहे?
4.5.
450. चालतंय, शुभेच्छा. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
बावरे आणि पक्ष.
बावरे आला मित्रांनो आणि पक्ष आलाय. घरचं आहे का दोन्ही पण?
हा, घरची गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहेच. पाहिले का यापूर्वी का पहिल्यांदाच?
नाही नाही, पहिल्यांदाच पहिल्यांदाच नियोजन.
चालतंय, चला.
नमस्कार.
काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
अंगापूर.
अंगापूर. कोणता बैल आणलाय आज?
हा बघा, मास्तर आणला या.
मास्तर आलाय मित्रांनो अंगापूरचं. आज कुणासोबत आहे मास्तरचं नियोजन?
घरची गाडी आहे, पन्हाळांची.
घरची गाडी.
हा, पन्हाळांची गाडी आहे.
पन्हाळ कुठलं? पलीकडचं का? अंगापूरचंच आहे का ते?
अंगापूरचं.
बर बर, पन्हाळ पण आलाय मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा दाखल झालाय बघा या वडगाव स्वामी जयराम मैदानामध्ये. मित्रांनो, लेंगरेचा सुंदर पण आलाय बघा. आज कुणासोबत आहे नियोजन पाहिलं काय?
घरची गाडी.
घरची गाडी.
घरची गाडी पळणार आहे. नाव काय त्याचं वासराचं?
सरदार.
सरदार का? बर, शुभेच्छा दादा तुम्हाला.
नमस्कार.
काय म्हणताय, आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
राग आपला सचिन पहलवान.
राघू आलाय मित्रांनो सचिन पैलवान यांचा. गाव कोणतं?
करण.
करंजवाडी का? बर बर, आज कोणासोबत आहे?
आज मुंबईवाल्याला दिला.
बर बर, कसं वाटतंय मैदान, फाटे वगैरे बघितले?
एक नंबर.
व्यवस्थित आहे ना? चालतंय, शुभेच्छा दादा. काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
हे आमचा आदत वासरू आहे, पहिलंच मैदान आहे वासराचं.
नाव काय माणिक.
माणिक.
पहिलंच मैदान काय?
पहिलंच मैदान.
कसं वाटतंय काय?
काय आता
लय लय गाड्या आहेत आज, स्पर्धा आहे आज.
गाड्या आहेत भरपूर, स्पर्धा आहे आणि वासरू पण आपलं पहिलंच मैदान आहे.
बर
हे सगळं बघते पोरं.
बर बर, आज कुणासोबत आहे नियोजन काय?
गण्या कोणा
हिंजवड्याचं बैल आहे का? बर, कसं वाटतंय पहिलं मैदान, काय अपेक्षा आहेत वासरकडनं?
काय काय मैदान करतोय, पण थोडक्यात काय तर आपल्या चुकीमुळे अपयश येतंय.
बर बर,
बघूया, प्रयत्न चालू आहे ते, कधीतरी यश मिळेल.
चालतंय, यश मिळणार 100%. चला मित्रांनो, माळशिरसचा साई पण आलाय बघा. गंगोतीचा निशाण आलाय. ह्याचं नाव काय? बादल. आज कसं काय नियोजन काय?
मालकाने केले. चला कर.
नमस्कार.
काय म्हणताय, गाव कोणतं तुमचं?
शिरवडे.
शिरवडे. कोणतं बैल आणलंय?
लारा.
लारा आलाय मित्रांनो, सध्या भरपूर चर्चेत आहे. किती आत्ता या सीझनची किती गुलाल झाली काय?
तीन मुलं झाली.
तीन गुलाल सलग ना?
हा.
बरं बरं. आज कोणासोबत आहे?
आज शेनवडे सोन्या.
पायरा कसं काय, पहिल्यांदाच नियोजन?
पहिला पहिली गाडी पाहिलेली ना, चोराला 3 नंबर केलेला गाडी ना.
बर, गुलालातली जोडी आहे म्हणजे.
हा, 3 नंबर केलेला मागच्या महिन्यात.
बर, आज काय अपेक्षा आहे जोडीकडून काय?
आज गुलाल करावी.
बर बर, चालतंय, चला शुभेच्छा.